करणारे ते
हो, CCTV footage आम्ही सकाळीच ते एक हे केलंय भोसले सरांना, CCTV footage पाहिजेत आम्हाला. सकाळी 6 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी 12 PM रात्रीपर्यंत आम्हाला CCTV footage पाहिजे.
मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यावेळेस लग्न झालं होतं त्यावेळेस मध्यस्थी करणारे कोण होते आणि नेमकी फसवणूक नेमकी झाली कशी सगळी तुमची फसवणूक?
मध्यस्थी करणारे तर ते ढाकणे म्हणून एक होते आणि त्याची बहीण होती शीतल गर्जे. शीतल गर्जे होती. शीतल गर्जेनेच फसवलं, कारण तिने काहीच कल्पना दिली नाही. मग याच्याच भावानी सांगितलं माझ्या लेकीला, बाहेर गेले चहा प्यायला तेव्हा, वहिनी माझ्या भावाचं असं असं होतं. मग माझ्या बहिणीनी समजून सांगितलं आणि मग माझा भाऊ तयार झाला. त्यांनी सांगितलं तिला, आम्हाला काय माहिती. आणि त्याच्यानंतर आत्ता दसरा मेळाव्याच्या दिवशी सामान शिफ्टिंगमध्ये ती फाईल सापडली माझ्या लेकीला, तेव्हा कळालं किरण Anant Garje कोण आहे. आम्हाला तोपर्यंत नव्हतं ना माहिती. आम्ही काय मूर्ख आहेत काय? आमच्या लेकराचा अशा काय हे होता, कोण जागीरदार होता का हा, याला मी पोरगी द्यायला?